मित्रांनो, जय महाराष्ट्र. जसजशा विधानसभा निवडणुका जवळ येत आहेत तसतसे एकनाथ शिंदे गटाला धक्क्यावर धक्के बसत आहे. असाच एक धक्का पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांनी एकनाथ शिंदे गटाला दिला आहे. एकनाथ शिंदे गटाचे जिल्हा संघटक, जिल्हा उपप्रमुख यांनी शिंदे गटाला सोडचिठ्ठी देत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश केला आहे. शिंदे गटात सारं काही आलबेल नसल्याने आणि उद्धव ठाकरे यांच्यावरती विश्वास ठेवून, यांच्या कार्यपद्धतीवर विश्वास ठेवून आम्ही शिंदे गटाला सोडचिठ्ठी देत उद्धव ठाकरेच्या गटात पक्षप्रवेश करत असल्याची ग्वाही या नेत्यांनी दिली आहे. मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर बातमी. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. शिंदे गटाचे नागपूर जिल्हा संघटक मिलिंद देशमुख, उपजिल्हा प्रमुख पवन शर्मा, उपजिल्हा प्रमुख शरद भूषणवार तसेच इतर प्रमुख पदाधिकाऱ्यांनी आज नागपूर येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला आहे. यावेळी शिवसेना नेते खासदार संजय राऊत, शिवसेना नेते पूर्व विदर्भ संपर्क प्रमुख आमदार भास्कर जाधव तसेच स्थानिक पदाधिकारी देखील उपस्थित होते. या सर्व कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी एकनाथ शिंदे यांना सोडचिठ्ठी देत उद्धव ठाकरे यांच्यावरती विश्वास दाखवत मातोश्रीवर शिवबंधन बांधून शिवसेनेत पक्षप्रवेश केला आहे. मित्रांनो, आपल्याला या पक्षप्रवेशाबद्दल काय वाटतं? नक्कीच उद्धव ठाकरेंची ताकद वाढेल का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.